खाण्याच्या बाबतीत कधी कधी नखरे होतात, म्हणून आज प्रोटीनयुक्त डोसा करायचा आहे. हरभरे, चवळी, तांदूळ, उडदाची डाळ भिजत घातलेली आहे. शंभूला बाहेरून कोण आवाज देतोय तर त्याचे आप्पा होते. नेहमी शेजारच्या मुलाची माऊ घेऊन येतो, तर आज त्याच्यासाठी नवीनच माऊ आणली. तर एक लहान माऊ, मोठी माऊ ठेवली आहे. त्यानंतर लहान कुत्रं, मोठं कुत्रं, मम्मी आणि बेबी असं ठेवलं आहे. त्याला विचारलं, तुझी मम्मी कुठे आहे? तर माझं बाळ लगेचच माझ्यापाशी रांगत रांगत मम्मी मम्मी म्हणत आला. जेवण झाल्यावर आम्ही तिघंजणं बाहेर गेलो होतो आणि येताना ही सरप्राईज बंगई घरी येऊन घरी आलेलो आहे. खरं तर कधीतरी आपण अशी बंगई घेऊया असं मी त्याला म्हटलं होतं. तो म्हणे आज उद्या का करते, आत्ता घेऊयात, आणि असं म्हणून हे सरप्राईज घरी आणलं आहे. घरी आणल्यानंतर त्याचे आणि पप्पाचे कष्ट सुरू झाले. बंगई कुठे लावायची, ती अडणार नाही ना, सगळ्यांना व्यवस्थित बसता आलं पाहिजे, पडायला कोणी नको, असा विचार करून बंगई घरात लटकवली. सगळ्यात आधी तर आमचा राजा बेटा शंभू त्यावर बसला. त्यानंतर त्याच्या आप्पांनी देखील त्यावर बसून घेतलं. मग घराबाहेरही बंगई लावून पाहिली आणि मजा केली. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.